हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतू Pooja vlogsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर खूप दिवसांनी म्हणजे 4 ते 5 दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय तुम्हाला. तर व्हिडिओ न येण्यामागचं कारण म्हणजे 2-3 दिवस झाले मला पण बरं नव्हतं. आणि आमच्या घरी सर्वांना माहिती की 4 दिवस चालत नाही प्रॉब्लेमचे, त्यामुळं मग घरातही काही शूट करता आलं नाही. त्यामुळं मग 2-3 दिवस व्हिडिओ घेतलाच नाही. आणि म्हटलं चला आज थोडं बरं वाटतंय तर मग म्हणजे ऑफिस वगैरे चालूच होतं, सुट्टी काही घेतली नाही कारण अजून 2-3 दिवस आहे ऑफिस, त्यानंतर मग सुट्टी आहे. मग तोपर्यंत म्हटलं ऑफिस वगैरे पण चाललं होतं आणि मग घरातही काही एवढं शूट करायला जमणार नव्हतं, त्यामुळं मग 2-3 दिवस व्हिडिओला थोडा ब्रेक घेतला. आणि चला म्हटलं आज थोडंसं आहे फ्री तर मग. आणि सर्वांना माहिती दिवाळीचे पण कामं चालू आहे, आमचं दिवाळीचं आवरायचं आहे. तसं तर आमचं तुम्हाला सर्वांना माहिती की गौरी गणपतीतच आम्ही म्हणजे भरपूर डीप क्लिनिंग सगळी झालेली घरातली आपली. पण मग तरी म्हटलं दिवाळी तरी आपल्याला थोडंफार आवरायलाच लागतं, कितीही आवरलेलं असलं तरी पण. मग मम्मींनी आवरलंय थोडंफार, म्हणजे मला तर काही करायचं नव्हतं 2 दिवस, त्यामुळं मग मम्मींनी थोडंफार झाडून वगैरे घेतलंय. आता उद्यापासनं मी पण थोडंफार घरातलं आवरून घेईल, रूम आवरून घेईल, त्यानंतर किचनमधले भांडे वगैरे थोडेसे बघू, तर ते पण आवरायचं आहे. तर आज तर निवांत आहे, त्यामुळं म्हटलं चला आज तुमच्यासोबत गप्पा मारू. आणि थोडंसं मग काल तर मी काही केलं नाही, मला पण माझं थोडं पोट दुखत होतं त्यामुळं. पण म्हटलं चला दिवाळी येते तर दिवाळी स्पेशल आज आपण काहीतरी बनवू. मागच्या वेळेस आपण दसऱ्यानिमित्त देवीसमोर ठेवायला रांगोळी बनवली होती मस्त, तसेच दिवाळीतही आपल्याला म्हटलं चला थोडंफार काहीतरी बनवू आपण, तर तेच बनवायला घेतलंय. तर आपलं आहे भरपूर सारे उलन आहे आपल्याकडे अजून, तर त्याच्याच पासनं बनवायचं आहे. तर मागच्या वेळेसप्रमाणे ह्या वेळेससुद्धा आपल्याला याच्यावरच बनवणार आहे. तर मग चला आता बनवायला सुरुवात करू. आणि हो, पूजाची डिलिव्हरीची पण डेट आता 1-2 दिवसांनी आपल्याला गुड न्यूज येणारच आहे, फक्त 2 ते 3 दिवस राहिले मोजून. तर सर्वांनाच लवकर, तर काही ताईंच्या कमेंट पण होत्या की पूजाची डिलिव्हरी झाली का, तर अजून झालेली नाही आहे, 2-3 दिवस बाकी आहे. लवकरच तुम्हाला पण गुड न्यूज येणार आहे, आम्हाला पण येणार आहे, तर बघू आता. तर चला आता <laughs> तोपर्यंत दिवाळीची तयारी तरी करू आपण थोडी थोडी. तर चला कशी आज कोणती डिझाईन करायची ते अजून काही ठरवलं नाही आहे, तर तेही तुम्हाला दाखवते. पहिले मी ठरवून घेते काय करायचं. ह्यावेळेस थोडीशी मोठी डिझाईन करायची म्हणजे विचार चालू आहे माझा, तर बघू आता कशी होणार आहे रांगोळी. तर चला तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघत राहा.
तर ही बघा अशी एक डिझाईन काढलेली आहे, म्हणजे दिव्याचा आकार काढलेला आहे आपल्याला, म्हणजे पंती लावतो ना आपण त्या पद्धतीत काढलेला. अजून हे कट होईल हा भाग इथला, फक्त एवढ्याच भागावर डिझाईन करायची आहे. तर बघू आता चला कशी डिझाईन होते. थोडंफार वेगवेगळ्या कलरनुसार आपण डिझाईन करू आपण त्याला, बघू आता. तर चला मी पहिले करून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघितलं की मस्त पंतीचा आकार काढून घेतला होता आणि आता हळूहळू त्याला डिझाईन करते. आधी तर मी थोडा वेगळा कलर घेतला होता, पण मग हा कलर थोडा छान वाटला, त्यामुळं मग ब्लॅक, ग्रीन आणि येल्लोचं थोडं कॉम्बिनेशन केलं आणि त्याला रेड आणि ऑरेंज पण थोडंसं दिलेलं आहे कलर. तर खूप सुंदर वाटत होता दिवा. आणि दिवाळीमध्ये जिकडे तिकडे सर्व दिवेच दिवे लावलेले असतात, त्यामुळं म्हटलं चला दिव्यांचीच डिझाईन करू आणि छान वाटते. म्हणजे घरासमोर तर आपण म्हणजे आपल्या तेलाचे दिवे लावतोच, पण अशी डिझाईन म्हणजे रांगोळी म्हणून ठेवायला पण खूप छान वाटते. तर म्हणून मग बसलेली होती, तर मस्त 4-5 म्हणजे दिवे बनवले, तर ते तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. हे बघा आपला एवढा दिवा रेडी झालाय, आता फक्त वरती लावायचं आहे. तर वरती आपली ज्योत जी असते ती ऑरेंज कलरची दाखवणार आहे मी. तर असं मल्टी कलरचा दिवा केला आहे आणि खूप छान वाटतोय, बघू शकता मस्त वाटतोय एकदम. आणि दिव्याची जी ज्योत असते ती आपली ऑरेंज कलरची दाखवली होती मी, कारण दिवा पेटल्यानंतर आपल्याला ती ऑरेंज कलरचीच दिसते, त्यामुळं मग मस्त ऑरेंज कलर दिला. आणि दिवा म्हणजे पूर्ण झाल्यानंतर तो अगदी खरोखरचा दिवा वाटत होता आणि अगदी सुंदर दिसत होता. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. फायनल झालं आपलं. आता फक्त हे दोन साईड कापून घ्यायचे, थोडंसं गार होते त्यामुळं मग तसंच ठेवते, त्यानंतर कापेन. बघा कसं वाटलं. आणि अजून याच्यासारखे मी अजून 2-3 बनवणार आहे, म्हणजे छान वाटेल चारही साईडने चार ठेवायला आणि त्याच्या साईडने मस्त छोटे छोटे दिवे लावायला. तर अजून मी बनवते, तर चला बघत राहा तुम्ही. आता हा एक तर बनवून झालाय आणि मस्त वाटतं एकदम बघा. तर असेच मी 4 दिवे बनवले, म्हणजे एकदम सेम बनवले, कारण म्हणजे पहिले वेगवेगळे बनवणार होती पण सेमच खूप छान दिसत होते, त्यामुळं मग म्हटलं चला दारात ठेवण्यासाठी मस्त सेम बनवले. आणि पुढे ना मी त्याची थोडीशी वेगळी डिझाईनही करून बघितली आणि असे ठेवल्यानंतर त्यामध्ये मस्त एक छोटासा दिवा लावायचा आणि बाजूनेही दिवे लावायचे म्हटल्यावर अगदी सुंदर दिसेल. तर चला आता माझे दिवे तर बनवून झाले होते, त्यानंतर मग मी झोपून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर मग घरातलं आवरलं आणि ऑफिसला गेली. आणि आज ऑफिसलाही थोडा उशीर झाला होता जायला, तर ऑफिसला गेल्यानंतर मग ऑफिसचे कामं आवरले, कारण म्हणजे थोडा उशीर झाल्यामुळं मग गेल्यानंतर लगेच काम करायला बसले आणि काम झालं आज. आणि यायला म्हणजे जायला जसा उशीर झाला तसंच यायलाही उशीर झाला होता. मी रोज 6ला येते, तर आज मला 6:30 6:45 वाजले होते ऑफिसवरनं घरी यायला. कारण कधी काम थोडं जास्त असतं, कधी कमी असतं आणि आता दिवाळी, त्यामुळं मग थोडंसं आहे काम. मग आवरलं आणि मग घरी आली आणि घरी आल्यानंतर आपली रोजचीच कामं सुरू होतात.
हाय, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे ऋतू पूजा ब्लॉगमध्ये. तर काल तुम्ही बघितलं की काल मस्त आपण ते उलनचे दिवे बनवले. त्यानंतर मग काही एवढं शूट झालं नाही. त्यानंतर मग डायरेक्ट सकाळी उठल्यानंतर ऑफिसला गेली, ऑफिसमधलं काम आवरलं आणि आज थोडा उशीर झाला यायला, त्यामुळं मग घरी आल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झाली आणि स्वयंपाकाला लागली आहे. कारण रोजचंच काम आहे आपलं, रात्री सकाळी उठायचं, स्वयंपाक करायचं, ऑफिसला जायचं, तिकडनं आल्यावर परत स्वयंपाक, परत संध्याकाळचे कामं आणि असंच चालू आहे. तर आज बनवायचं आहे छोले. तर रेसिपी याच्या आधी पण मी शेअर केलेली, त्यामुळे आता परत तर काही शेअर नाही करणार, कारण थोडंसं पटापट आवरायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगायचं होतं की काल मी एक रील टाकली फटाक्यांची, म्हणजे फटाक्यांच्या दुकानाची, सर्वज्ञ फटाके म्हणून. तर मिस्टर आणि त्यांचे मित्र आहे, तर त्यांनी होलसेल फटाक्याचं चालू केलेलं आहे. तर सिन्नरलाच आहे. दरवर्षी ते नाशिकला करतात, पण मग ह्या वर्षी त्यांनी सिन्नरला केलं, कारण मागचे 5 ते 6 वर्ष झाले मिस्टरांनी दिवाळी घरच्यांसोबत साजरी केलेली नाहीये. म्हणजे इवन आमचं लग्न झालं तरी पण ते दिवाळीला घरी नसायचे, कारण त्यांचं दुकान नाशिकला असायचं आणि दिवाळीच्या दिवशी माहिती खूप गर्दी असते, त्यामुळे मग त्यांना यायला काही जमायचं नाही दिवाळीला. तर मग ह्यावेळेस त्यांनी सिन्नरलाच म्हणजे होलसेल केलेलं आहे फटाक्यांचं. तर खूप मोठं दुकान पण आहे. तर सिन्नर नाशिक पुणे हायवेला आहे, GMD कॉलेजच्या समोर. जे कोणी सिन्नरमध्ये राहत असतील त्यांना माहिती असेल. तर नक्की आता सर्वच जण तर दिवाळीला फटाके फोडतच असतात, तर आम्ही पण फोडतो थोडेफार. तर नक्की ज्यांना घ्यायचे असेल त्यांनी नक्की व्हिजिट करा. मी पण जाणार आहे उद्या. उद्या मला ऑफिसमुळे जमलं नाही दुकानावर जायला, तर उद्या वगैरे जाईल. पण जे नक्की सिन्नरमधले असतील त्यांनी नक्की जा आणि तिथून परचेस करा फटाके आणि आपली दिवाळी पण छान करा. तर चला आता मी पण स्वयंपाकाला लागते. आणि काय म्हणायचं होतं अजून की <laughs> भरपूर दिवस झाले आपले ब्लॉग असे येत नाहीये, भरपूर म्हणजे 5-1 दिवस झाले, तोडके मोडके झाले. आणि आत्ता पण जसं जमल तसं थोडं थोडं करते. म्हणजे इतकं काही घरातलं कामाचं काहीच नाही एवढं, पण मग ऑफिस आणि घरातल्या कामामुळं थोडं जमत नव्हतं.
आणि म्हटलं आता थोडंसं घरातलं पण वरवरचं थोडं आवरून घेऊ, कारण तसं तर आवरलंय सगळं, पण मग दिवाळी म्हटल्यावर ते जर आवरलं नाही तर असं दिवाळी न झाल्यासारखीच वाटते. त्यामुळं मग ते पण थोडंसं आवरायचं आहे. तर बघते म्हटलं आता किचनपासून, म्हणजे तसं मम्मींनी झाडझूड वगैरे करून घेतली आहे, तर आता फक्त किचनमधले थोडेफार भांडे घासायचे. तर बघू आता कधी कधी मुहूर्त लागतोय त्याचा पण. आणि आता पहिले स्वयंपाक करते, टाईम असला तर मग ते पण आवरून घेऊ भांडे वगैरे. आता तर छोले लावून दिले शिजायला, आज फक्त एवढंच करायचं आहे. आणि काही ताई म्हणतील की तुमच्या व्हिडिओमध्ये फक्त तूच दिसते, कारण घरात कोणी नसतंच, त्यामुळं मग व्हिडिओत मीच दिसणार आहे तुम्हाला. कारण सध्या मम्मी पण दुकानावर असतात, मिस्टरांचं पण दुकान म्हणजे तिकडे फटाक्यांचं होलसेल चालू आहे, त्यामुळं तिकडं पण गर्दी असते. आणि ते तर घरी त्यांचं टाईमच नाही आहे घरी येण्याचा, ते कधी 1ला येतात कधी 2ला येतात रात्रीचे, त्यामुळं मग ते पण नाही. आणि मी सकाळी उठल्यावर मी ऑफिसला जाते, त्यामुळं मग बाकी घरचं, आणि गणेश भाऊ पण मग घरी नसतात, त्यांचं पण काम चालू असतं, त्यामुळं मग मीच तुम्हाला व्हिडिओ दिसते. आणि पूजाचं पण आता 1-2 दिवसच राहिले, तर लवकरच ती पण खुशखबरी येणार आहे तुम्हाला. तर चला आता त्यानंतर तुम्हाला दिसतील सगळेजण व्हिडिओमध्ये, दिवाळीच्या दिवशी पण दिसतील. आता मस्त भरपूर ताईंची शॉपिंग वगैरे झाली असेल दिवाळीची, तर छान छान शॉपिंग करा, मस्त मस्त दिवाळीचे पदार्थ बनवा. आम्ही तर अजून कशाला सुरुवात केलेली नाहीये, बघू आता थोडे थोडे चालू करू. आणि तसं घरात इतकं कोणी खात नाही, पण मग म्हटलं थोडंफार तर करावंच लागणार आहे. तर चला आता मी पहिले स्वयंपाक करते आणि मग तुमच्यासोबत पुन्हा गप्पा मारते.
तर आता स्वयंपाक करायला लागली होती, तर भात वगैरे झाला, त्यानंतर भाजीही टाकून दिली आणि एकीकडे मग पोळ्या करायला घेतल्या. आणि तीन गॅसची शेगडी असल्यामुळे स्वयंपाकालाही पटकन होतं आणि तीनही गॅसवर पटापट सगळं भाजी भात पोळ्या एकाच वेळेस करता येतात. आणि तसंच पटकन पोळ्याही करून घेतल्या. आणि खूप ताई बोलता की तुम्ही किचनमध्ये केस मोकळे सोडून तुम्हाला कसं काय काम जमतं, तर कधी कधी असतात घाई घाई, जर ऑफिसला जाण्याची घाई असली तर तयारी करूनच मी सगळा स्वयंपाक करते, त्यामुळं मग कधी केस मोकळे असतात, पण शक्यतो मी बांधून घेते. पण कधीतरी एखाद्या वेळेस मोकळे राहतात. आणि खरंच आहे की किचनमध्ये केस मोकळे ठेवू नये, तर आता मी बांधूनच घेतले होते. मला डायरेक्ट स्वयंपाक करता करता मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी बेडरूममध्ये दिसतीये, कारण स्वयंपाक झाला आणि त्यानंतर असं कळालं की पूजाचं थोडं पोट दुखत होतं, त्यामुळे ती दवाखान्यात पण गेली होती. तर म्हणजे नॉर्मल होतं, पण डॉक्टर बोलले की आज उद्या होण्याची शक्यता आहे, तर त्यामुळं मग पुढचं काही इतकं शूट घ्यायचं काही जमलंच नाही आम्हाला. तर बघू आता पुढे काय होतं काय नाही. म्हणजे तुम्हाला याच्यावरून कळालं असेल की 1-2 दिवसात नाही तर लवकरच, म्हणजे आपल्या ह्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला गुड न्यूज कळू शकते की पूजाला म्हणजे
बेबी काय झालं, बेबी गर्ल झाली की बेबी बॉय झाला, काहीही झालं तरी पण सगळे हॅपीच असणार आहे. आजचा छोटासा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ आपला फक्त गप्पा मारण्यातच गेला असं मला वाटतंय. तर खरंच आजचा व्हिडिओ छोटा होता, पण मग खूप दिवसांनी केला आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण थोडंसं शेअर करू की काय चाललं आहे काय नाही, कशामुळे व्हिडिओ येत नव्हते काय नव्हते. तर आता तुम्हालाही थोडंसं समजलंच असेल. नक्की पुढच्या व्हिडिओची वाट बघा. पुढच्या व्हिडिओत तुम्हाला मला तरी असं वाटतं नक्कीच गुड न्यूज मिळणारच आहे. तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला सर्वांना येणाऱ्या दिवाळीच्या पण हार्दिक शुभेच्छा, कारण दिवाळी आता लवकरच म्हणजे आलीच आहे असं समजा. 17 तारखेपासून तर सुरूच होते दिवाळी. तर चला मस्त शॉपिंग करा, खरेदी करा आणि दिवाळीचा आनंद घ्या आणि व्हिडिओचाही आनंद घ्या. तर सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट सगळ्यांना. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर बाय बाय.